ओम साईराम. पुढेही खुशालचंदावरती वाढत गेली बाबांची प्रीती. आ देहांत दिवस राती कल्याणा जागती तयांचे. तर हे खुशालचंद राहतामध्ये राहता गावामध्ये राहत होते. खुशालचंदांचा सावकारीचा व्यवसाय होता. साईबाबांना यांची आठवण झाली की बाबा स्वतः त्यांना भेटण्यासाठी राहता गावी येत असत. शिर्डीवरून राहत्याला येताना राहत्यापासून अलीकडेच हे कल्पवृक्षाचे झाड आहे. ह्याच झाडाखाली बाबा येऊन बसत. हे कल्पवृक्षाचे झाड दोनशे ते अडीचशे वर्षे जुने आहे. येथून खुशालचंदांना बाबा आल्याची वार्ता किंवा निरोप दिला जायचा. या कल्पवृक्षापासून बाबांना वाजत गाजत चंद्रभान आणि खुशालचंद शेठ यांच्या पेढीपर्यंत नेले जायचे. तर हा तर ह्या कल्पवृक्षाला साई भक्त दोन्ही हात रगडतात. असे करण्याने हाताच्या रेषा बदलतात, म्हणजे आपले जे काही दुर्भाग्य असेल ते सौभाग्यात बदलते. याशिवाय कल्पवृक्षाच्या झाडाखाली मनोभावे श्रद्धा ठेवून बक भक्त ज्या पण इच्छा मनी धरतात त्या सगळ्या पूर्ण होतातच, कारण हा कल्पवृक्ष आहे अशी भक्तांची धारणा आहे. तुम्ही शिर्डीला गेलात तर राहत्याला या कल्पवृक्षाचे नक्की दर्शन घ्या. ओम साईराम.